नाशिक रोड परिसरात पुन्हा दहशतीचे वातावरण. नाशिक रोड परिसरातील विहीतगाव मथुरा चौक येथे शनिवारी रात्री साडे अकराच्या दरम्यान गोळीबार झाल्याची घटना घडली असून या घटनेत देवळाली गाव येथील रहिवासी आकाश सोमनाथ पवार यांच्या मांडीला गोळी लागली आहे. तसेच आपापसात झालेल्या जुन्या भांडणाची कुरापत काढून एकमेकांमध्ये धारदार शस्त्राने वार करण्यात आले आहे. आकाश पवार यांच्या मांडीवर गोळी लागली असून त्याला तात्काळ नाशिक रोड येथील बिर्ला हॉस्पिटलमध्ये औषधोपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तसेच तिघांवर धारदार शस्त्राने वार केल्याने तिघे गंभीर जखमी झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अद्याप हा हल्ला कशामुळे झाला याबाबत माहिती कळाली नसून पुढील तपास उपनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घेत आहे.